श्री गुरुदेव मित्रांनो, आज मी मठावरती आलो आहे. आज रामलल्लाच्या प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम आहे आणि संध्याकाळी दीपोत्सव आहे. तर त्या कार्यक्रमासाठी मी मठावरती आलो आहे आपल्या नाशिक उपपीठ. तर व्हिडिओ संपूर्ण पाहत राहा आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला. आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
गंगनाथ बोते आणि गंगनाथ बो. हाय मित्रांनो, श्री गुरुदेव मित्रांनो, तुम्हाला आज रामलला गंगनाथ बोते आणि गंगनाथ बोते आणि गंगनाथ बोते आणि गंगनाथ बोते गंगनाथ बोते गंगनाथ बोते आणि गंगनाथ बोते आणि गंग गंगनाथ होते
भरपूर गर्दी आहे मित्रांनो आज कार्यक्रमासाठी मठावरती.
होते गंगनाथ
तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.
गंगनाथ होते गंग.